मुंबईमध्ये कबुतरांना खाद्यपदार्थ टाकण्यावर निर्बंध घालण्यात आलेले आहेत आणि यावरूनच मुंबई महापालिकेनं आता कबूतरखान्यांवर ताडपदरी लावली आहे. ताडपदरीनं संपूर्ण कबूतरखाना बंद करण्यात आलेला आहे. यानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीची दखल घेत राज्याचे कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी मुंबई महापालिका आयुक्तांना पत्र लिहिलंय. बघूया.
मुंबई महापालिकेनं कारवाईचा बडगा उगारत दादरमधील कबूतरखाना तात्पुरता बंद केलाय. मुंबई हायकोर्टाच्या निर्देशानंतर महापालिकेनं दादरचा कबूतरखाना बंद करण्याचा निर्णय घेतला. मंत्री मंगलप्रभात लोढा यांना मात्र आता माणसांपेक्षा कबुतरांचा कळवळा वाटू लागलाय. कबूतरखाना बंद करू नका या मागणीसाठी लोढा यांनी पुढाकार घेतलाय. कबूतरखाना बंद करताना पक्षीप्रेमी, साधू संत आणि नागरिकांची भावना समजून घ्या अशी विनंती करणारं पत्र मंगलप्रभात लोढा यांनी महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांना लिहिलंय. कबुतरांना आहार देण्यासाठी पर्यायी उपाययोजना राबवाव्यात. BKC, racecourse, Aarey colony, Sanjay Gandhi राष्ट्रीय उद्यान यासारख्या मोकळ्या जागा यांना सुरक्षित आणि नियंत्रित आहार क्षेत्र म्हणून निश्चित करण्याचा विचार करावा. दीर्घकाळ चालत आलेल्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरांचा आदर राखून निर्णय घ्यावा. जनभावनेची दखल घेत सार्वजनिक आरोग्य आणि पक्षीप्रेम यामधलं संतुलन साधणारा सुवर्णमध्य काढावा असं देखील मंगलप्रभात लोढा यांनी या पत्रात म्हटलंय.
म्युनिसिपल कमिशनरने पत्र लिहिलं आहे की जिथे जिथे ओपन स्पेस आहे, इथे नॅशनल पार्क आहे, आरे कॉलनी आहे, रेस कोर्स आहे, सर्व ठिकाणी कमी प्रत्येक वार्डामध्ये एक किंवा प्रत्येक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वार्डामध्ये कमीत कमी एक असा ओपन स्पेस विकसित करावा. कबूतर नॉनव्हेज घेत नाही, कबूतर कुठेही पडलेलं सामान घेत नाही. कबुतराचे काय वैशिष्ट्य आहे तो त्या वैशिष्ट्याप्रमाणे त्याने आपण मरू देणार नाही असा आमची पण रेस्पॉन्सिबिलिटी आहे. लोकांचे त्रास नको. सर, महानगरपालिकाच्या अधिकाऱ्याने जे हायकोर्टच्या निर्णयाप्रमाणे केले त्यांचे स्वागत आहे, पण लोकांनी त्रास हेल्थचा प्रॉब्लेम नको असा सांभाळून घेऊन काय मधला मार्ग काढावा लागेल.
नांदणीचा विषय आणि कबूतरखान्याचा विषय या दोन्ही विषयांवर मी उद्या बैठक बोलवलेली आहे, कारण हे दोन्ही निर्णय न्यायालयाचे निर्णय आहेत, हे काही आमचे निर्णय नाही आहेत, पण जनभावनाही लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे यातनं काय मार्ग काढता येईल त्या संदर्भातला आमचा प्रयत्न आहे. काही अभ्यास देखील आम्ही केलेला आहे. उद्या काही प्रमुख लोकांशी आम्ही चर्चा करणार आहोत.
मुंबई महानगरपालिकेनं दादरमधील 92 वर्ष जुना कबूतरखाना तात्पुरता बंद केलाय. दादरमधल्या कबूतरखान्यावर सध्या तात्पुरती ताडपत्री टाकण्यात आली आहे.
मागील काही महिन्यांपासून हा कबूतरखाना बंद करण्यात यावा अशी मागणी जोर धरू लागलेली होती आणि या पार्श्वभूमीवरती काल मुंबई महानगरपालिकेच्या पथकानं कबूतरखान्याला ताडपत्री लावून संपूर्णपणे कव्हर केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे, जेणेकरून आता यापुढे पक्षीप्रेमी इथे कबूतरखान्यामध्ये येऊन कबुतरांना खाद्यपदार्थ टाकू शकणार नाहीत आणि कालांतराने कबुतरांची संख्याही कमी होईल. कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी मुंबई महानगरपालिकेला एक पत्र लिहिलेलं आहे, काही सूचना केलेल्या आहेत काही आणि सोबतच आता काहीतरी सुवर्ण मध्य मार्ग काढावा अशी मागणी सुद्धा केल्याचं पाहायला मिळतंय.
मुंबईतील कबूतरखाने बंद करावेत अशी मागणी अनेक वर्षांपासून होतीये. कबुतरांची विष्ठा आणि पिसांमुळे श्वसनाचे आजार होतात असा आरोप आहे. अशा परिस्थितीत मंत्री mangalprabhat lodha यांनी कबूतरखाना बंद करण्याला विरोध केलाय. सीमा आढेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.